कर्जत तालुक्यातील बोंडेशेत येथे मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी मोठी भगदाडं पडल्यामुळे येथील मोठ्या वाहनांसाठी वाहतूक बंद करण्यात आली आहे. परिणामी आता वाहन चालकांना पंधरा ते वीस किलोमीटरचा फेरा मारावा लागत असल्यानं मनस्ताप वाढलाय. तालुक्यात अवकाळी पावसानं अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेले असून काही ठिकाणी रस्त्याच्या मधोमध भगदाड पडलंय. त्यामुळे नागरिकांना पायी चालणं किंवा फक्त दुचाकी वाहन वापरणं शक्य होतंय. अन्य पर्यायी वाहनांचा वापर करता न येणं ही मोठी अडचण ठरतीये. तालुक्यातील बोरगाव, बोंडेशेत, पेंढारी, भोपळी, चेवणे अशी अनेक गावं जोडणारा हा ग्रामीण रस्ता आहे. सध्या बोंडेशेत आणि बोरगावला जोडणाऱ्या रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडल्यामुळे प्रवास धोकादायक बनलाय. पायी चालणं आणि दुचाकीनं प्रवास करणं देखील धोकादायक ठरतंय. मोठ्या वाहनांना येथून प्रवास बंद झाल्यानं रुग्णांना रुग्णालयात नेणं किंवा माल वाहतूक करणं यासाठी पंधरा ते वीस किलोमीटरचा वळसा घालावा लागतोय. यामुळे वेळेचा अपव्यय आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. या घटनेला आता आठवडा उलटून गेलाय, तरीही ना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले ना महसूल विभागाचे प्रतिनिधी आले. त्यामुळे येथे एखादा अपघात घडल्यावरच प्रशासन जागं होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. बोंडेशेत आणि बोरगाव यामध्ये तीन किलोमीटरचं अंतर असलं तरी हा रस्ता नदीच्या काठानं आणि डोंगराळ भागातून जात असल्यानं पाण्याचा प्रवाह जोरात असतो. त्यामुळे दरवर्षी येथे रस्ते वाहून जाण्याच्या घटना घडतात. सध्या या रस्त्याच्या पुलाजवळील भाग खचल्यामुळे वाहतूक पूर्णतः थांबली आहे. पर्यायी मार्ग म्हणून ओलमन, भोपळी, चेवणे, चई, म्हसा या गावांमार्गे प्रवास करावा लागतो, ज्यामुळे वेळ, खर्च आणि मनस्ताप वाढतोय. त्यामुळे येथील ग्रामस्थ आणि स्थानिक नागरिक प्रशासनाकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.